नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म झाल्यानंतर Direct Second Year B.Pharmला ॲडमिशन घेत आहेत, त्यांच्या CAP Round 3 अर्थात तिसऱ्या प्रवेश फेरीची अलॉटमेंट अर्थात तुम्हाला कॉलेज मिळालं आहे का नाही ते कशा पद्धतीने बघायचं, तर इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आहे ते अवेलेबल झालेले आहे. काल ॲक्च्युली 23 तारखेला या ठिकाणी CAP Round 3चं अलॉटमेंट येणं गरजेचं होतं, पण खूप रात्री उशिरा आलेलं. मग त्यानंतर मी कम्युनिटी पोस्टमध्ये त्याची लिंक दिलेली होती आणि व्हिडिओ 9 वाजता बनवेल असं सांगितलं होतं. तर आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा किंवा तुम्ही क्रोमवरती CET sale search करून त्या ठिकाणी ॲडमिशन पोर्टल 2025-26 त्यामध्ये पुन्हा अंडर ग्रॅज्युएटमध्ये DSP Direct Second Year B.Pharm या पोर्टलवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर डॅशबोर्डवरतीच पर्याय आहे, पाहू शकता तुम्ही प्रोव्हिजनल अलॉटमेंट आणि त्यामध्ये इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट. याच्यावरती आल्यानंतर पुन्हा तुम्ही बघू शकता की कॉलेजचं नाव आहे, CAP Round 1, CAP Round 2 आणि CAP Round 3 अशा पद्धतीने इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आहे. तर राईट हँड साईडला तिसऱ्या क्रमांकाचा जो पर्याय आहे त्याच्यावरती क्लिक केलं तर CAP Round 3ची जी अलॉटमेंट आहे ती तुम्हाला पाहता येईल. मी या ठिकाणी सॅम्पल म्हणून गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ फार्मसी अमरावती यांचं CAP Round 3चं अलॉटमेंट आहे ते ओपन केलेलं आहे. अर्थात आता ही अलॉटमेंट आल्यानंतर पुढची प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे त्याबाबत मी सांगतो. लक्षात ठेवा, मी यापूर्वी वारंवार सांगितलेलं आहे, CAP Round 1ला पहिला ऑप्शन ॲटो फ्रीज होतो, दुसऱ्याला पहिले तीनपैकी कोणतंही लागलं असेल तर ते ॲटो फ्रीज होणार आहे. आणि आता अर्थात ही तिसरी प्रवेश फेरी आहे, यामध्ये तुम्हाला पहिल्या 6 क्रमांकांपैकी कोणतंही कॉलेज लागलं असेल तर ते ॲटो फ्रीज होणार आहे, ते कॉलेज घ्यावंच लागणार आहे. लक्षात ठेवा, ॲटो फ्रीज झालं की पुढच्या राऊंडला जाता येत नाही. अर्थात पहिल्या 6पैकी सोडून इतर कोणतंही कॉलेज तुम्हाला मिळालं असेल तर तुम्ही म्हणजे 7व्या 8व्या कुठल्याही क्रमांकाचं मिळालं असेल तर तुम्ही Betterment करून पुढच्या राऊंडला जाऊ शकता. बेटरमेंटसाठी पुन्हा वेगळे 1000 रुपये भरावे लागत नाहीत जर याआधी भरले असतील तर. आणि पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्हाला कॉलेज पहिल्या 6पैकी मिळाला असेल, ॲटो फ्रीज झाला असेल, आता तिथं प्रवेश घ्यावाच लागेल. अर्थात ती पुढची प्रोसेस आहे, त्याचं वेळापत्रक कशा पद्धतीनं असणार आहे ते बघूया. इथे बघू शकता CAP Round 3 सुरू आहे आणि CAP Round 3 बाबतचं शेड्यूल आपण बघतोय. ठीक आहे, अर्थात 23 तारखेला काल CAP Round 3चा अलॉटमेंट येणं अपेक्षित होतं, तर ते उशिरानं आलेलं आहे आज, मात्र पुढची प्रोसेस सुरू आहे. अर्थात 24 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या स्वतःच्या लॉगिनमध्ये 24 ऑगस्ट ते 26 ऑगस्ट दुपारी 3पर्यंत तुम्हाला जर मिळालेलं कॉलेज आहे ते घ्यायचं आहे तर फ्रीज करणं, म्हणजे आता लक्षात ठेवा, जर ते कॉलेज पहिल्या 6पैकी कुठलं असेल तर ते ॲटोमॅटिकली ॲटो फ्रीज झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते घ्यावंच लागेल. समजा ते कॉलेज 7व्या किंवा 8व्या क्रमांकाचं असेल आणि ते तुम्हाला घ्यायचं असेल तर फ्रीज करा, घ्यायचं नाही आहे तर मग तुम्ही Betterment करू शकता 3 वाजेपर्यंत 26 तारखेला, 24 ते 26च्या दरम्यान ही प्रोसेस करायची आहे. आणि पुढची प्रोसेस काय आहे, जर तुम्ही फ्रीज केला असेल किंवा ॲटो फ्रीज झाला असेल तर संबंधित कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे 24 ते 26च्या दरम्यान 5 वाजेपर्यंत. Betterment केला असेल तर कॉलेजमध्ये जायची आवश्यकता नाही आहे. आणि CAP Round 4 कधी सुरू होईल, तर कॅप राऊंड 4साठी व्हॅकंट सीट आहेत, रिक्त जागा आहेत, ते 27 ऑगस्ट रोजी समजेल. 28 ते 30 ऑगस्टच्या दरम्यान या ठिकाणी तुम्हाला कॅप राऊंड 4साठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आणि 1 सप्टेंबर रोजी कॅप राऊंड 4चं अलॉटमेंट येणार आहे. पुन्हा मी सांगतो, लक्षात ठेवा, कॅप राऊंड 4मध्ये तुम्हाला जे काही कॉलेज मिळेल ते घ्यावंच लागणार आहे. त्यामुळं ऑप्शन फॉर्म भरत असताना चौथ्या कॅप राऊंडला का कुठल्याही कॅप राऊंडला ऑप्शन फॉर्म भरत असताना ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे असेच कॉलेज टाका. उगीचच भरमसाठ डोळे झाकून कुठेही कितीही कॉलेज टाकू नका. होप सो दिलेली माहिती आवडली असेल, तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असतील. आणखीन एक डाऊट बऱ्याच जणांना असतो, लक्षात ठेवा, 1000 रुपये Betterment जी किंवा सीट ॲक्सेप्टन्सची फी आपण म्हणतो ती कधीही पूर्ण प्रोसेसमध्ये एकदाच भरायची असते. यापूर्वी भरली असेल तर ती पुन्हा पुन्हा भरावी लागत नाही. कास्ट व्हॅलिडिटी तुम्हाला कॅप राऊंड 4 नंतर देणं गरजेचं आहे, 4 संपायच्या अगोदर. आणि आली नसेल किंवा त्या संदर्भात जर शासनानं मुदतवाढ दिली त्याबाबत कुठलं अपडेट आलं तर वेळोवेळी कळवलं जाईल. धन्यवाद, thank you.